नमस्ते मित्रांनो, इथं आपण एका शेतात आलेलो आहोत. इथं एक मेंढपाळ भाई भाऊ आहेत आमचे. तर त्या मेंढ्या राखण्याच्या व्यवसायाविषयी त्यांना आपण चार प्रश्न विचारून त्यांची छोटीशी मुलाखत आपण घ्यायची आहे. तर भाऊ, तुमचं नाव काय?
आकाश माने. आकाश राजेंद्र माने.
आकाश राजेंद्र माने. जोरात बोलायचं.
हां,
किती मेंढ्या आहेत?
शंभरवर आहेत की.
बरं, तुमचं एकट्याचं सगळं एकट्याचंच आहे काय?
होय, आम्ही एकातच आहे. ह्यो चुलता आमचा.
तुम्ही धन हां, तुम्ही धनगराच आहे सा?
होय, धनगराचा आहे.
गाव कुठलं?
हरवली.
बरं, म्हणजे एकाच प्रकारच्या मेंढ्या आहेत काय? किती प्रकारच्या आहेत मेंढ्या?
नाही, आहेत की यात वेगळ्या वेगळ्या पण.
वेगळ्या आहेत होय.
हां, माडग्याळ आहेत.
बरं, आता या व्यवसायाबद्दल अं, काय कसं काय आता परिस्थिती कशी आहे व्यवसायाची?
आता काय मेंढराला हिंडायला नाही, चारा नाही, पाणी नसतंय, उन्हाळ्यात ऊन लागतंय, काय करायचं?
बरं बरं, मेंढ्यांचं आता तुमचं रोजचं कसं काय रुटीन आहे हे?
रोज हे फिरवायलाच पाहिजे त्यांना. दहाला सोडायचं, सातला न्यायचं, सातला सातला न्यायचं.
सकाळी दहाला सोडायचं आणि संध्याकाळी सातला. मग तिथं घरात नेल्यावर काय काय करता मग?
नाही, घरात नाही, रानात बसाय असत्यात.
अं, रानात रोज बसायला बाहेरच असतात?
होय, दररोज बसायलाच असत्यात.
मग काय दर आहे ते एका रात्रीला?
काय कोण चारशे देतोय, कोण पाचशे देतोय, कसं बघेल तसं शेतकरी.
बरं, मग ते अं, नुसतं तेवढं पाचशे रुपयेवर रात्रभर किती शंभर मेंढ्या काय किती असतील तेवढे बसवायच्या?
आता आमच्या तर शंभर आहेत, बाकीचे जास्त घेत्यात.
हां,
एक चौघा पाच जणांची असली तर जास्त घेत्यात.
बरं, मग आता हे मेंढ्यांची पिल्ली हे कुठं आहेत आता?
हां, ती ते रानातच आहेत बसायला.
तिथं रानात आहेत होय. मग ती पिल्ल्यासनी पाजता का वा?
हां, रानात घालून संध्याकाळीच की, संध्याकाळीच गेल्यावर इथनं सोडायचं, पाजायचं, सकाळी भरडा घालायचं, चारा घालायचा आणि उठवायचं.
हां, मग आता किती प्रकारच्या मेंढ्या आहेत, किती जातीच्या आहेत त्यात?
त्यात एक आहेत की एक आपली देशी आहेत, मंद्याळ आहेत, माडग्याळ आहेत.
हां, मग सगळे माडग्याळ का केलं नाही?
ते आपल्या ह्याला वातावरणाला चालत नाहीत.
हां, का काय कारण?
ते यांना वातावरण वेगळं लागतंय. आपल्या घरी देशी मेंढरच आपली चांगली पहिल्याचीच.
बरं, हां, आता मग मग बोकडं बी दिसाल्यात, शेळ्या बी दिसाल्यात.
हम्म. शेळ्या पण आहेत दहा बारा.
शेळ्या कुठल्या जातीच्या आहेत या?
शेळ्या पण आहेत सगळ्या जातीच्या, आपल्या देशीच आहेत.
हां
एखाद दुसरी भेटवला आहे.
हां, बिटोल म्हणजे
ती जरा कान लांबडे असते त्यांना.
म्हणजे ती अं, पंजाबची कुठं आहे ती?
हम्म, पंजाबची.
आहे दाखवतोस काय?
एक एक आहे बघा ती. ती काय इथं आहेत, इथं आहे बघा.
हं. ते उत्पन्न जास्त देते काय?
हम्म, जरा पिल्लावते चांगली पडते लांबडी.
हां, बरं, मग आता हे मेंढरं दिवसभर फिरवायचं
हां हां, दिवसभर फिरवायचंच की.
आणि संध्याकाळी
संध्याकाळी सातला जायचं.
आणि त्यातनं पिल्ली बिल्ली पाजायची काय?
हां, पिल्ली पाजायचं आणि मग
बरं, यांना भरडा काय ठेवता काय नाही?
भरडा आहे की.
काय असतंय भरडा?
भरडा संध्याकाळी मक्का असतंय, पिल्ल्यांना शेंगपेंड, ज्वारी.
हां हां,
गहू.
मग ते आता एक तुम्ही विशिष्ट प्रकारे मेंढरासनी बोलवता, ते जरा बोलून दाखवतोस कसं बोलवायचं किंवा थांबवायचं, काय करायचं ते
तर येतात की.
काय बोलवायसाठी काय काय कसं करता
काय बोलवायचं, हर घालायचं, हरे
कसं? हां, आणि आणि दुसरं एक बा काय आहे ते तर कसं बोलवतोस तू म्हणजे काय ते
हुई म्हणजे पाठ लागून येतात, त्यांना कळते आमची भाषा.
कसं करायचं?
हुई.
हां हां, तुमच्या मागे येतात काय ते?
हां,
बरं, मग आता हे विक्रीला काढल्यावर कुठं देता हे?
म्हणजे आमचे खटके आहेत की.
कसं घेतात तुमच्याकडे ते किलोवर घेतात का नगावर?
नाही नाही, हाय असं नगावरच.
मग आता एक दोन तीन महिन्याचं जर बकऱ्याचं पिल्लू असलं तर कितीला जातं ते?
ते पापून कसं निगा करेल त्याच्यावर.
तरी बी एक चांगलं गुटगुटीत असलं तर कसं जाते?
ते सात हजारला आठ हजारला जाते की.
बरं, मग आता या तुमच्या मेंढरात किती पिल्ले देतं एका वेळा?
हां, एक देत्या कुठली दोन देत्या,
एक दोन देतात, तीन देतात काय?
देत्यात की. तीन देतात की, हे चुकूनच एखादी.
देतात तीन बी चुकून एखादी काय?
हम्म.
बरं बरं. आणि मग ह्याचा औषध उपचार काय काय असते? काय रोज औषध देता काय काय?
नाही नाही, रोज नाही, यांना तीन महिन्यात नाही एकदा औषध.
कुठलं औषध?
आता काय कुठलं नवीन येईल ते व्हरायटी द्यायचं.
काय रोग असते?
रोग येणार लाळ येत्या आणि काय तर लंगडाप हे ते.
हां, लंगडाप म्हणजे लंगडायला चालू करते.
हां, लंगडायला.
मग त्याला औषध असते काय?
होय, औषध असते की.
आणि याला काय टॉनिक बिनिक काय देता?
होय, टॉनिक बिनिक पाजायला पाहिजे की.
कवा रोज पाजता काय?
रोज कुठलं, एक तीन महिन्यात ना एकदा.
हां, कुठलं टॉनिक आहे काय नाव बी माहिती आहे तुला?
बुरटॉन.
ब्रुटॉन.
हां,
हां हां, ते काय करते ब्रुटॉन?
ते जरा जनावरला चांगलं, खात्यात, चारा खात्यात.
काय म्हणजे चारा खात्यात काय?
हां,
बरं. आणि मग आता एकाच इथं तुमच्या भागातच राहता काय असं देशावर जाता कुठं लांब लांब?
नाही नाही, एक एकाच भागात जातं, आता कुठं जायत नाही.
पावसाळ्यात
नाही नाही, पावसाळ्यात काय जायत नाही कुठं.
इथंच असता सा?
होय,
बरं बरं. हे हातात आहे काय आहे तुमचं ते?
हे कुऱ्हाड आहे बघा, ही बालिंगी म्हणायचं.
हे कसली कुऱ्हाड म्हणायची याला? बालिंग्यासनं आणलेली.
हां,
मग हे काय नुसतं कशासाठी वापरताय? झाड तोडायला?
एखादी काय तर झाड बिड तर तोडायचं, बाबळीचं बिबळीचं.
हां, मग आता ह्या भागात सध्या वैरण काय आहे तुमची?
हां, काय हेच की आता हे जरा मड्ड ऊसाची
ऊसाची मड्डं खाते ती?
खात्यात की जरा मड्ड बिड्ड, हराट बिराट हाय.
बरं.
हम्म, झाडपाला
मग आणि जे लोकर किती दिवसातनं कट करताय?
ती वर्षातनं दोनदा,
वर्षातनं दोनदा. कवा?
एकदा मिरगाला आणि दिवाळीला.
मग त्याला त्याचं कुठं काय म्हणजे देता विकता कुठं ते?
हे काय विकायला तर त्याला काय आपली पांढरी मेंढरा आहे त्यातनं त्याला कोण घ्यायला बघत नाही. काळ्या मेंढरा तर तेवढेच घेत्यात,
हां, पांढरी मेंढाच घेत नाही कोण?
नाही घेत नाहीत काही तेवढीच.
काळी तेवढंच. बरं, काय दर असते ते, कसं असते ते टनावर क्विंटलवर?
नाही, ते दहा रुपये किलोनं, वीस रुपये किलोनं.
नुसतं दहा रुपये किलो?
हां,
बरं. आणि मग हे व्यवसाय तसा फायद्याचा आहे काय तोट्याचाच आहे?
तसं म्हणायला गेलं तर एक एकदा धावतोय पण फायदा, एक एकदा नाही धावत.
बरं बरं, आता हे सांग मला, हे आता किती तुमचं पारंपरिक व्यवसाय आहे का यो?
एखादा रोग आला तर जातोय, एखादा रोग आला तर सगळं जातंय. होय, पारंपरिक की, आजा वडीलपासून हाय परंपरा ही.
तुमचा आजा वडील हे सगळे हेच केल्यात?
होय,
बरं, काय ह्याच्यातनं काय प्रगती झालेली दिसते काय तुला?
होय, प्रगती झाली की आमची.
आणि काय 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 प्रगती झाल्या, काय काय केला या मेंढरावर, कितीला घेतला रान ते?
प्रगती झाली आहे मागं. रान घेतले की तरी पण अं, पन्नास लाखाला घेतलंय. घर एक पन्नास लाखाचं बांधलंय.
आणि एकदा जोरात सांग.
रान एक पन्नास लाखाचं घेतलंय.
एकर आणि घर
हां. घर एक पन्नास हजाराचं बांधलंय, पन्नास लाखाचं बांधलंय.
पन्नास लाखाचं घर बांधलायसा ह्या मेंढरा जीवावर, ह्या माऊलीच्या जीवावर?
होय होय. होय, माऊली जीवावर या.
काय सांगतोस?
होय.
बर, चांगला आहे, म्हणजे प्रगती आहे.
म्हणताना माऊलीला विचारायचे. हम्म.
बर, मग आता तू शाळा वेळा शिकलायस काय?
मी दहावी शिकलोय.
हां,
दहावीतनं काय सोडलो.
म्हणजे आता केलं.
वडिलांना वडिलांना उन्हा म्हणताना पुढे व्यवसाय चालवलो.
बर, म्हणजे कष्ट केलं तर हे व्यवसाय फायद्याचा आहे.
हां, कष्टाचे आहे बघा.
बर, मग आता हे काका आहेत, ह्यांची मेंढरं वेगळी आहेत काय त्यांची तुमची मिळूनच आहेत?
नाही नाही, तो चुलता आहे आमचा.
हां, मिळूनच आहेत हो दोघांचं.
हा, आम्ही एकातच आहे.
बरं बरं, चालतंय. मग आणि काय तुला ह्याच्याबद्दल माहिती या व्यवसायाबद्दल?
काय हेच की आता झाली की.
हं, म्हणजे कष्टानं केलं तर हा यात फायदा.
हा, कष्टानं केला तर फायदा आहे.
बर,
हा.
चालतंय. आणि हे जे नक्क बिक्क काय काढा लागतात काय?
नाही नाही, तसलं काय नाही, नसतं बिसलं नाही, नुसतं केसच.
नाही ना? हे किती वेळा येते आहे एक मेंढी? किती वर्षातनं येत्या? म्हणजे वर्षातनं मेंढी दोनदा येत्या?
वर्षातनं द- दोनदा येते की. होय, एकदा कुठली दोनदा येते, कुठली एकदा येते.
आणि शेळी?
शेळी दोनदा येते, कुठली एकदा येते.
होय.
हम्म.
मग मेंढी आणि शेळीमध्ये आता यांचं मांस जे असते त्याचं दरात फरक असतोय काय?
हा. दरात असतोय म्हणजे मे मेंढीच्या पिल्ल्याला जरा दर जास्त असतोय.
हां,
हा.
बर, हां, बर,
शेळीच्या पिल्ल्याला पण असतोय, खरं बघून असतोय. मग शेळीचं पिल्लू कसं आहे, मेंढीगत उठत नाही.
हां.
मेंढीचं पिल्लू उठते तसं शेळीचं पिल्लू लवकर उठत नाही.
ह्याचं काय औषधी गुण काय आहेत का या मेंढीचं? म्हणजे माणसाला उपयोगी औषधी गुण काय आहेत?
होय, काय आता ताप बीप आला तर जरा दूध पाजायला.
ह्याचं दूध पाजायचं काय?
हम्म लोक असं मागून घेतात.
हां. रात्रीचं कसं काय करता मग ह्याचं राखणीचं?
ही आमची कुत्री आहेत दोन तीन
हां,
कुत्रे आहेत त्यांना आम्ही दोघं तिघं असतं.
बर.
हम्म.
रात्रीचं मग कशाची भ्या असते रात्रीचं?
काय हे चोरांचीच की.
आता लांडगं बिंडगं काय नाही तिथं?
तसले काय लांडगं बिंडगं काय नाही आता नुसतं.
नुसतं चोर म्हणजे माणूस चोरांचीच भीती आहे.
हा, माणूस चोरांची.
माणूस चोरांची भीती आहे वे.
हा.
मग आता कुत्री किती आहे त्यात?
कुत्रे एक दोन तीन आहेत की.
बर, मग हे कुत्र्यांचं खाना काय?
हम्म. काय भाकरी, दूध.
मेंढ्यांचं दूध.
हा.
बर.